अरबी समुद्रकिनाऱ्याचा एकूण 720 किलोमीटरचा पट्टा महाराष्ट्राला लाभला आहे, जो निसर्गरम्य आणि प्रेक्षणीय समुद्रकिनाऱ्यांचा जणू एक खजिनाच आहे. आम्ही कर्दे बीचला आलो होतो आणि कर्देवरून guhagar beach ला जायचं ठरलं होतं. त्यामधला रस्ता माहीत नव्हता, मात्र आम्ही विचारत विचारत दाभोळ मार्गे गुहागरला जायचं ठरवलं. निसर्गरम्य परिसरातून प्रवास करताना अगदी कॅमेरा काढून ते टिपावं याचं भानच उरलं नाही. डोळ्यात तो देखावा साठवत जाता जाताना कधी एकदा दाभोळ जेट्टी आली कळलंच नाही आणि मग दाभोळ जेट्टीवर कॅमेरा बाहेर निघाला. ह्या प्रशस्त जेट्टीवर खरोखरच एक वेगळेपणाचा भाव मनात लहरीप्रमाणे उकळा घेत होता. खरंच ना, हे सगळं पाहिल्यानंतर वेगळीच मजा वाटत होती. ही प्रशस्त बोट आणि त्याच्यावरून वाहनं, आम्ही आमची बाईक देखील याच्यावरती लोड केली होती आणि पुढच्या किनाऱ्याला निघालेलो होतो. आजूबाजूचा परिसर अतिशय नयनरम्य होता. जणू स्वर्गातच आमचं आगमन झालं होतं असं म्हणा ना. पुढे मग बोटीवरून आम्ही आलो ते दलमजल करत guhagar beach ला. अगदी गुहागर ST डेपोच्या बाजूलाच असणारा हा बीच थोडासा विचारतच आम्हाला तिथपर्यंत पोचावं लागलं. थोडा वेळ झाला होता, ऊनही वाढली होती. जी बीचची सकाळच्या सत्रात आणि जी संध्याकाळी मजा असते ती थोडीशी निघत चालली होती किंवा मग ती निराशा वाढली होती त्या प्रवासामुळे. कर्दे बीच करून आम्ही आलोय गुहागरला. मध्ये दाभोळ गाडी क्रॉस करताना जो एक वेगळाच आनंद मिळाला, म्हणजे अक्षरशः बाईक आम्ही जेट्टीमध्ये टाकून मग दाभोळ खाडी पार केली आणि नंतर पुढे मग गुहागरच्या दिशेने आलो. परंतु येताना कोकणातला जो नजारा होता, निसर्ग नजारा होता, तो खरोखरच नजरेत साठवण्याजोगा होता. कॅमेऱ्यात एवढं सगळं घेणं शक्य नव्हतं, परंतु एक काही ठराविक पॉईंट आहेत ते मी कॅमेऱ्यात कैद करत गेलो. आणि बीचला थोडंसं ऊन वाढलेलं आहे तरी देखील समुद्र किनाऱ्याचा मोह काही आवरत नाहीये.
आम्हाला अगदी सकाळी या बीचला पोचायचं होतं, मात्र इथे पोचल्यानंतर त्या भर कडकडीत उन्हात देखील इथलं सौंदर्य निहाळताना अंगात देखील अगदी रंध्रारंध्रात देखील समुद्र लहरीच बहरत होत्या. हे सगळे शब्द सुचावे असंच इथलं वातावरण. या वातावरणात मिसळून जाताना आणि ती मजा घेताना एक वेगळाच अवखळपणा जो लहरींमध्ये होता तो शरीरात देखील लहरत होता. त्या कडकडीत उन्हात समुद्राच्या अगदी जवळ जाताना आणि जवळून समुद्र निहाळताना वेगळीच मजा वाटत होती. समुद्राच्या किनाऱ्याच्या बाजूला असणारी झाडी, त्याच्यामधूनच फोटो घेताना, त्या सावलीत विसावताना आणि समोर नजर अथांग सागराकडे फेकताना अनेक आठवणी रुंजी घालत मनात त्या वातावरणाचा फायदा उठवत होत्या. अशा ठिकाणी आल्यानंतर मी अनेक वेळा म्हणतो की स्वतःलाच स्वतःचा शोध लागतो. खरंच परत एकदा तीच भावना मनात दाटली होती. प्रत्येक लहरीत मिसळताना, त्या लहरी पायावरून अंगावरून खेळवताना एक वेगळाच भाव जागत होता. ऊन कडकडीत होतं, अगदी या किनाऱ्यावर ते जाणवत देखील होतं.
जणू काय लाटांच्या स्वागतासाठी किनाऱ्यावर ही रांगोळीचीच नक्षी कोरली आहे असं भासावं, अशी सुंदर नक्षी त्या वाळूवरती दिसते. एवढ्या कडकडीत दुपारच्या उन्हात देखील बरेच जण समुद्राचा आनंद घेण्यासाठी समुद्रावर आहेत. अगदी अथांग असा समुद्र आणि दूरवर पसरलेला समुद्र किनारा, तिथून पाय काढायला मनच होत नाही, इतकं सौंदर्य मनाला मोहित करत असतं.
आनंद झेलण्याच्या भरात ऊन झेलण्याचं तितकंसं काही वाटलं नाही, परंतु ऊन असल्यामुळे पूर्ण समुद्रकिनारा फिरण्याइतकी ऊर्जा उरत नव्हती. थोडासा वेळ आमच्या पुढच्या प्रवासाला देखील होणार होता, त्यामुळे अगदीच कमी वेळात आम्ही हा guhagar beach फिरायचं ठरवलं आणि कमी वेळातच तो बीच देखील कव्हर केला. मात्र जेवढी मजा प्रत्येक किनाऱ्यावर फिरून घेता येते तेवढी मजा इथे घेता आली नाही. कोकणात येणं म्हणजे धावते दौरे करत बीच फिरत जाणं यापेक्षा त्या त्या बीचची तो तो वेळ घेऊन मजा घेणं ना खूपच चांगलं असतं.
तशी मजा मिळाली नाही. मात्र जेवढं काही टिपता आलं त्या उन्हात तेवढा टिपण्याचा प्रयत्न मी जरूर केला आहे. जे आपल्या नजरेसमोरून चित्र जात आहे त्या चित्रात ती माझी मजा आपल्यापर्यंत पोहोचेलच. मात्र खरोखरच तुम्ही जर ठरवत असाल ना तर गुहागर, कर्दे किंवा गुहागरला अजून अनेक बीच आहेत जे आम्हालाही पाहता आले नाही, परंतु हे सगळं पाहण्यासारखं आहे. अगदी स्वर्गीय अनुभूती आहे. नक्की पहा, नक्की तसं नियोजन करा. आपल्या कोकणात आपल्याला फिरायलाच हवं ना. हो, आणि ब्लॉग आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
उन्हामुळे तितकीशी मजा घेता आली नाही, तरी देखील आनंदी मनाने जे काही क्षण आनंदाने वेचता आले ते वेचून आम्ही निघालेलो आहेत पुढच्या प्रवासासाठी.